नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी भरतीची अपडेट केव्हा येणार आहेत, भरती केव्हा सुरू होणार आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये भरती होणार आहेत, कोणत्या तालुक्यामध्ये भरती होणार आहेत, सेविका आणि मदतनीस ताईंचं आणि ग्रामीण सुपरवायझरची भरती केव्हा होणार आहेत, असं मला भरपूर कमेंट आले आहेत. त्या कमेंटचं उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. बघा, आता 2025, 2026मध्ये आता भरती होणार आहेत, 2025ला भरती होणार नाही. कुठलीही भरती असेल, सेविका असेल किंवा मदतनीस असेल किंवा सुपरवायझरची असेल किंवा प्रवेशिकाचं असेल, तर हे आपल्याला ही भरती आता 2025ला होणार नाही. आता कोणी कोणत्या जिल्ह्यामधून विचारतं, कोणी कोणत्या तालुक्यामध्ये विचारतात, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, बीड, नांदेड, गडचिरोली असं मला भरपूर कमेंट येतात. आता त्या कमेंटच्या माध्यमातून विचारतात ते आमच्याकडे ही भरती केव्हा होणार आहे. तर बघा, त्या ठिकाणी जर सेविका आणि मदतनीस पदाची भरती होत असेल तर त्या ठिकाणी पूर्ण जिल्ह्याची जाहिरात येते, फक्त तालुक्याची येत नाही तर जिल्ह्याचे येते. जिल्ह्यावरून त्या ठिकाणी अपडेट दिला जातो आणि जेवढं त्या जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके असतील, महिला बालविकास विभाग कार्यालय असतील, त्या ठिकाणी अपडेट दिले जाते आणि सेविका आणि मदतनीस ताईंचं भरती केली जाते. ते आता ही भरती 2026मध्येच होणार आहे. आज बहुतेक जानेवारीच्या एंडिंगमध्ये ही भरती सुरू होणार आहे. आता एक महत्त्वाचा प्रश्न सेविकांनी मला कमेंट करून विचारलं होतं की आमचं जे ग्रामीण भागामध्ये सुपरवायझरची भरती होती ग्रामीण भागामध्ये, ती कधी सुरू होणार आहे. आता हे कुठलं कमेंट होतं, मला कोल्हापूर जिल्ह्याचं होतं. तर बघा, सर्व सेविका आणि मदतनीस ताईंना मी कोणत्याही विभागाचं भरती असेल, आता ही सुपरवायझर भरती ही जिल्ह्यानुसार नसते तर विभागनुसार असते. जसं नाशिक विभागामध्ये भरती आज सुरू होती, तसंच औरंगाबाद असेल, कोकण असेल किंवा विदर्भ असेल, असं ज्या ठिकाणी ज्या विदर्भामध्ये भरती होणार आहेत ग्रामीण सुपरवायझरची, आणि हे अंगणवाडी अंतर्गत भरती होते, त्याच्यात बाहेरचा व्यक्ती अप्लाय करू शकत नाही. ज्यांचं 10 वर्ष अनुभव असेल ज्या सेविकांचं, आणि त्या सेविका त्या ठिकाणी सुपरवायझरसाठी ॲप्लिकेशन अप्लाय करू शकतात. तर त्यांची त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी अंतर्गत भरती केली जाते. आता कोल्हापूरची अपडेट असेल, कोल्हापूरची अपडेट मी लवकरात लवकर तुम्हाला देईल, कारण आपल्याला विभागानुसार माहिती मिळत असते. जी पण माहिती मी देत असतो ती माहिती एकदा त्या ठिकाणी विचारणार किंवा माहिती करून घेतो, नंतरच मी कंटेंट तयार करतो, अदरवाईज मी कंटेंट तयार करत नाही. जर अपडेट आली विदर्भ असेल, कोकण असेल किंवा जो पण विभाग आहे त्या विभागाचं अपडेट आली की लगेच मी या चॅनलच्या माध्यमातून सर्व सेविका आणि मदतनीस ताईंपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. कारण याच्यात बघा ताईंनो, ट्युशन कसे असतात ते सुद्धा मी व्हिडिओ कंटेंट तयार केले आणि त्या कंटेंटच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये सुपरवायझर भरती होते तेव्हा कोणते कोणते क्वेश्चन कसे विचारले जातात ते सर्व काही ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड करून ठेवला या चॅनलवरती. तो व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल की कोणता अभ्यास करायचा, सिलेबस काय असतो ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी अंतर्गत भरती होते त्याचे सिलेबस काय असतो, हे सर्व डिटेल तुम्हाला समजणार आहे. कोणत्याही विभागाची भरती होईल ग्रामीण भागात, आता मी तर सध्या बोललो तुम्हाला आत्ता 2025मध्ये तर कुठलीच भरती होणार नाही, कारण भरती ही 2026मध्ये होणार आहे जानेवारीच्या एंडिंगमध्ये. जसजसं मला अपडेट मिळेल तसं तसं मी कंटेंट व्हिडिओ अपलोड करत राहील आणि फक्त तुम्ही चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे मी कोणतीही माहिती या चॅनलवरती अपलोड केली की लगेच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करणार आहे. कारण बघा, जर तुम्ही सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस केलं नसेल आणि मी जर अपडेट आली या ठिकाणी या चॅनलवरती कंटेंट अपलोड केलं आणि तुमच्यापर्यंत माहिती पोचलीच नाही तर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करावं लागेल. जसं मी कंटेंट, जसं मी व्हिडिओ अपलोड करेल तसंच तुमच्याकडे नोटिफिकेशन येणार, तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन आल्यानंतर लगेच तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात आणि तुम्हाला माहिती मिळेल, वेळोवेळी माहिती मिळेल. बघा याच्यात काय होईल, भरती जशी सुरू झाली लगेच माहीत पडलं की आपल्याला जो सिलेबस आहे सिलेबसनुसार थोडंफार अभ्यास पण करावा लागणार आहेत, त्याच्यात स्टडी पण करावं लागणार आहेत. असं नाही की आपण अंगणवाडी अंतर्गत भरती होत आहे तर आपण नाही अभ्यास केलो तरी त्या ठिकाणी चांगले पेपर जाणार आहे असं कधी समजू नका. कारण त्याच्यात काय होतं, आता सध्या तुम्ही पाहिलं असेल अंगणवाडीमध्ये मागचे जे जुने सेविका मदतनीस आहे ते 15 वर्ष असेल किंवा 20 वर्षाचं असेल किंवा 25 वर्षाचे जो सेवा दिली असेल सेविका, त्यांचं तर कमी एज्युकेशन आहे, पण त्यांना त्यांचं जे घराचं कामसुद्धा त्यांना हँडल करावं लागतं आणि त्यानुसारच ते अभ्यास करतात. तर जे 10 वर्षा अगोदर म्हणजे 10 अगोदर जे सेविका आणि मदतनीस त्या ठिकाणी फक्त सेविकांसाठी आहे, तर सेविका त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये जॉईनिंग झाले, त्यांचं एज्युकेशन जास्त आहे. कोणी ग्रॅज्युएशन आहे, कोणी D.Ed केलं आहे, कोणी B.Ed केलं आहे, कोणी MA B.Ed करून ठेवलं आहे, असं क्वालिफिकेशन आहे. आता त्यांचं फाईट कसं करायचं, त्यांच्याबरोबर कशी फाईट करायचं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आपण जेव्हा सिलेबस राज्य महिला बालविकास विभागाकडून सिलेबस त्या ठिकाणी जारी करण्यात आले. त्या सिलेबसनुसार आता हे MA B.Ed असतील, जे सेविका असतील, त्यांना लवकरात लवकर ते अभ्यास पण कसे कवर करायचं त्यांना लवकर समजतं. आणि जे जुने सेविका असतात त्यांना अजूनपर्यंत ते, कारण त्यांना अभ्यास करण्याचं त्या ठिकाणी अजूनपर्यंत त्यांना जमणारच नाही, कारण ते 15-20 वर्षापासून अभ्यास केले नाही. अभ्यास ते असं पाहिलं, कुठे रीड केलं, कुठे काय केलं, पण कंटिन्यू अभ्यास केलं नव्हतं. कारण ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनवाले हे कंटिन्यू अभ्यास करूनच ते ग्रॅज्युएशन कंप्लीट, पोस्ट ग्रॅज्युएशन complete केलं, MA B.Ed complete केलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं लगेच ॲक्टिव्हिटी लगेच रेग्युलर होते. आणि बाकी त्यांचं जे ओल्ड आहे सेविका, त्यांचं ॲक्टिव्हिटी लवकरच ॲक्टिव्ह होण्यासाठी खूप वेळ लागेल. तर त्याच्यामुळे त्याच्यात काय होईल, लेट होणार आहे. त्याचे लेट झाल्यानंतर लगेच पेपर होईल. पेपर झाल्यानंतर कोणाचा फायदा होईल? ज्यांचं PG झालं त्यांचं जर त्याच्याकडे फायदा होणार आहे. आणि जर बाकी तर मग तसं अभ्यास करायचा, अभ्यास केल्यानंतरच आपल्याला एक्झाम द्यायचं आहे. अभ्यास व्यतिरिक्त त्या ठिकाणी सिलेक्शन होणं खूप कठीण जाईल, कारण वॅकन्सी कमी असेल आणि हा कॅन्डिडेट जास्त असेल आणि कॅन्डिडेटनुसार जास्त असेल तर अभ्यास चांगला लागेल. आपल्याला सिलेबसनुसार अभ्यास करायचा आहे. सिलेबसनुसार अभ्यास केलं तर आज 100% आपलं त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. या पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता हे सर्वच ताईंना हा व्हिडिओ शेअर करा, कारण मला हे वारंवार दिवसाला 2 किंवा 3 कमेंट असतात की आमचं ग्रामीण भागातली अंगणवाडी अंतर्गत जे सुपरवायझर भरती आहे ते केव्हा होणार आहे असं विचारणा करतात. तर आता सध्या तर 2025मध्ये नाहीच होणार, 2026मध्ये जानेवारी एंडिंग, फेब्रुवारी एंडिंगला किंवा सॉरी जानेवारी एंडिंग किंवा फेब्रुवारी सुरुवातीला तेव्हा ही भरती कंटिन्यू होणार आहेत. आणि जर आणखी अपडेट आली तर लगेच मी व्हिडिओ अपलोड करेन. तोपर्यंत धन्यवाद.